नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपण Remingtonमराठीची व्हिडिओ सिरीज पाहत आहोत आणि आता काहीच म्हणजे लेसनमध्ये आपली ही जी व्हिडिओ सिरीज आहे ती कंप्लीट होऊन जाईल. साधारण मला असं वाटतं की हा व्हिडिओ पकडून आपले साधारण फक्त तीन व्हिडिओज होते आणि त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला हे जे काही पूर्ण लेसन जे आहे ते तुमचे कंप्लीट होऊन जातील आणि मग त्याच्यानंतर आपण शब्द पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण पॅसेज, मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी शब्द आणि पॅसेज वगैरे देईन की जेणेकरून तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल. आणि मी तुम्हाला पॅसेज वगैरे असे देणार आहे की जे तुमच्या परीक्षेसाठी महत्वाचे आहेत आणि ते परीक्षेला येतात. ओके, तर मग आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आहे व्हिडिओ नंबर वीस किंवा लेसन नंबर वीस. आतापर्यंत आपण ही नंबर रो पाहिली होती आणि या नंबर रो मध्ये आपण जे विदाऊट शिफ्ट येतात ते अक्षर ती आपण पाहिलेली आहेत. आता आपण विथ शिफ्ट येणारी अक्षर आपण पाहणार आहोत. तर मग मी बोटं ठेवून घेतली इथे वन टू थ्री फोर. तर मग मी ह्या वेळेला वन टू थ्री फोर नाही तर वरची अक्षर लिहिलेली आहेत बघा. आपला जो काही उद्गारवाचक चिन्ह आहे ऍट the rate, hash आणि डॉलर. ओके, आणि त्यानंतर इकडनं जो आहे तो हा क्लोज ब्रॅकेट आहे, हा ओपन ब्रॅकेट आहे, हे ॲबस्ट्रॅक्ट आहे आणि हा अँड आहे. ओके, अशा पद्धतीने. आणि मग याच्यावर जी येणारी जी अक्षरं आहेत ती आपण पाहणार आहोत. आता मी बोटं अशी ठेवून दिलेली आहेत, लक्षात असू द्या तुम्हाला हे शिफ्ट दाबून इकडचं करायचं आहे. तर मग मी बोटं इथे ठेवते कारण इथे ठेवून माझा हा इथपर्यंत करंगळी पोहोचणार नाही. ओके, मग मी इथे ठेवलेलं आहे आणि मग तुम्ही सुद्धा करताना हे तुमची बोटं अशी इथेच राहतील, मग हे इथे शिफ्ट असणार आहे आणि मग इथे तुमचा हा स्लॅश येणार, पुन्हा मग मी स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट दाबला, नंतर ह्या बोटाने तुमचं हे ऍट the rate वरचं बॅकस्लॅश येणार, पुन्हा मी स्पेस दिला, त्यानंतर मी शिफ्ट दाबला, हॅशवर तुमचं म्हणजे तीन वर तुमचं येतं कोलन, मग पुन्हा स्पेस दिला, शिफ्टवर म्हणजे डॉलरवर येतं तुमचा रू आणि मग शिफ्ट प्रेस केला. ओके, सॉरी रू नाही आहे तो, मधली डॅश येते, दुसऱ्या वगैरे आपण लिहितो की नाही ते येतं हॅशवर. ओके, पुन्हा हे मी सगळं काढून टाकते आणि मग मी तुम्हाला प्रेस करून पुन्हा एकदा सरळ व्यवस्थित करून दाखवते. शिफ्ट दाबून ठेवला, शिफ्ट दाबून ठेवल्यानंतर स्लॅश येते, स्पेस, पुन्हा याच्यावर बॅकस्लॅश येते, स्पेस, त्यानंतर इथे तुमचा कोलन येतो, त्यानंतर स्पेस आणि जे डॉलर आहे डॉलरवर तुमचं रॅ येतं, दुसऱ्या असं आपण लिहितो की नाही त्या पद्धतीने. त्यानंतर इकडचा शिफ्ट दाबला, क्लोज ब्रॅकेट आहे तिथे तुमचा रू येते, रू येतो, स्पेस दिला मी, पुन्हा इथे ओपन ब्रॅकेट, क्लोज, हा क्लोज ब्रॅकेट आहे, हा ओपन ब्रॅकेट आहे म्हणजे नऊ वरचा, तिथे तुमचा त्र येतो. त्यानंतर मी स्पेस दिला, त्यानंतर हे आठ जे आहे जी गुणाकाराची फुली आहे तिथे तुमचा जो काही आहे तो ध्व येतो आणि त्याच्यानंतर अँड जे आहे त्या अँड म्हणजे सात, सात वर तुमचा हा नॉर्मल असा सिंगल इन्व्हर्टेड कॉमा येतो. ओके, आणि जर तुम्ही इकडचा जर प्रेस जर करतात तर तो डबल इन्व्हर्टेड कॉमा येतो, पण ते आपण पुढच्या लेसनमध्ये पाहणार आहोत. ओके, मी पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. मी बोटं अशी ठेवते जशी नॉर्मल, कारण बोटं तुमची इकडे नसणार आहे जेव्हा तुम्ही टाईप करणार तेव्हा तुमची मिडल रोवर तुमची बोटं असणार आहेत आणि मग इथून तुम्हाला ते प्रेस करून तुम्हाला ते करायचं आहे. मग त्याच पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवते. मी इकडचा शिफ्ट प्रेस केला आणि मग नंतर स्लॅश स्पेस, त्यानंतर तुमचा बॅकस्लॅश स्पेस, त्यानंतर तुमचा र सॉरी कोलन स्पेस आणि मग त्यांचा त्याच्यानंतर तुमचा रॅ स्पेस. ओके, मग आता इकडचा शिफ्ट आहे तुमचा आणि मग मी इकडे ठेवला हा तुमचा सॉरी झिरो पासून सुरुवात सॉरी हा झिरो पासून सुरुवात करायची आपल्याला. मग तुमचा रू स्पेस, त्यानंतर मग तुमचा त्र सॉरी त्यानंतर तुमचा त्र स्पेस, त्यानंतर तुमचा ध स्पेस आणि त्याच्यानंतर तुमचा हा जो सॉरी हा जो सिंगल इन्व्हर्टेड कॉमा आहे तो तुमचा येणार आहे. कळलं तुम्हाला? हा हा जो आहे तो पाठ नंबर वीस आहे, म्हणजे लेसन नंबर वीस आहे. याच्या पुढचे अजून दोन लेसन्स होतील आणि त्या दोन लेसनमध्ये आपली बाकीची ही जी काही वरची जी अक्षरं आहे जी शिफ्ट दाबून आपण करणार आहोत ती आपली काय होणार आहेत, कंप्लीट होणार आहेत. व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.